हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला DMER Kalyan Dombivli महानगरपालिका GMC Sambhajinagar या परीक्षेकरिता सामान्य ज्ञानमधील सर्वात महत्त्वाचा पार्ट भारतीय नृत्य प्रकार यावर आधारित आपण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोटबुकमध्ये देखील आपण नोट डाऊन करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, सातरिया हे खालीलपैकी कोणत्या राज्यातील शास्त्रीय नृत्य आहे? मध्य प्रदेश, गुजरात, आसाम की तामिळनाडू? जेवढे प्रश्न बघणार आहे ते आपण अगदी क्वालिटी बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करू शकता. तर साताऱ्या हे विद्यार्थी मित्रांनो आसाम राज्यातील शास्त्रीय नृत्य आहे. पुढील प्रश्न, कुचिपुडी हा कोणत्या राज्यातील नृत्य प्रकार आहे? मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र की तामिळनाडू? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक बी, आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, यक्षगान खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र की कर्नाटक? तर यक्षगान हे कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. कर्नाटकचे कॅपिटल आहे बंगळुरू. पुढील प्रश्न, कठपुतली नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र की तामिळनाडू? तर याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. यानंतर पुढील प्रश्न, चारकुला हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश की तामिळनाडू? तर चारकुला हे विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश राज्यातील लोकनृत्य आहे आणि उत्तर प्रदेशचे कॅपिटल आहे लखनौ. पुढील प्रश्न, लावणी आणि तमाशा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र की तामिळनाडू? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. पुढील प्रश्न, भरतनाट्यम खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र की तामिळनाडू? तर याचे योग्य उत्तर आहे तामिळनाडू. भारतीय शास्त्रीय नृत्याचा प्रमुख प्रकार आहे. भरतनाट्यम हे भारतातील सर्वात जुने नृत्य प्रकार आहे. पुढील प्रश्न, कथकली हा खालीलपैकी कोणत्या राज्यातील शास्त्रीय नृत्य आहे? तामिळनाडू, केरळ, राजस्थान की गुजरात? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ. भारतातील जे 8 शास्त्रीय नृत्य आहेत ते कोणकोणते आहेत? तर बघा, भरतनाट्यम तामिळनाडू, कुचिपुडी आंध्र प्रदेश, कथ्थक उत्तर प्रदेश, मोहिनीअट्टम केरळ, कथकली केरळ, ओडिसी ओडिसा, मणिपुरी मणिपूर आणि सातरिया आसाम. यानंतर पुढील प्रश्न, नाटी नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? विद्यार्थी मित्रांनो आपण ट्राय करायचं आहे.
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे हिमाचल प्रदेश. पुढील प्रश्न, पांडवानी हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? तामिळनाडू, छत्तीसगड, राजस्थान की गुजरात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे छत्तीसगड, कॅपिटल रायपूर. यानंतर पुढील प्रश्न, काल बेलिया घुमर कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान. पुढील प्रश्न, जंप डान्स आणि रोफ डान्स हे प्रसिद्ध नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तामिळनाडू, जम्मू काश्मीर, राजस्थान की गुजरात? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे जम्मू काश्मीर. पुढील प्रश्न, रासलीला हे प्रसिद्ध नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तामिळनाडू, केरळ, राजस्थान की उत्तर प्रदेश? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला DMER परीक्षा कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा छत्रपती संभाजीनगर याच्या परीक्षेसाठी जर मटेरियल हवं असेल तर आपण 9356256037 या क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला डिटेल या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. अगदी क्वालिटी कंटेंट तयार केले तर नक्की व्हॉट्सअप करा, तुम्हाला डिटेल या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. पुढील प्रश्न, मोहिनी अट्टम हा खालीलपैकी कोणत्या राज्यातील शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? ऑप्शन आहेत तामिळनाडू, केरळ, राजस्थान की गुजरात? तर योग्य उत्तर आहे केरळ. पुढील प्रश्न, बांबू नृत्य कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? तर राईट आन्सर आहे मिझोराम. यानंतर पुढील प्रश्न, ओडिसी शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर नावातच तुम्हाला या ठिकाणी उत्तर भेटून जाईल. योग्य उत्तर आहे ओडिसा. पुढील प्रश्न, दांडिया हे कोणत्या राज्यातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे? तर योग्य उत्तर आहे गुजरात. यानंतर पुढील प्रश्न, छोलिया आणि झोरा नृत्य कोणत्या राज्याचे आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तराखंड. यानंतर पुढील प्रश्न, घुमुरा नृत्य कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा. पुढील प्रश्न, झुमर आणि मुंडा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, झारखंड. तसेच तुमच्यासाठी प्रश्न आहे, कथकली हा कोणत्या राज्यातील शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? तामिळनाडू, केरळ, राजस्थान की गुजरात? प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, आपण जर DMER परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर संपूर्ण सिलेबसवर आधारित 18,500+ प्रश्न या आपल्याकडे आहेत. प्राईज आहे ₹499. परचेस करण्याकरिता 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. सेम कंटेंट तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू देखील घेता येईल. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. स्टोअरमध्ये जायचं आणि DMER non technical course purchase करायचा. सेम PDF सोबत तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे बाकी एक्झामसाठी देखील तुम्ही ते यूज करू शकता. अधिकच्या माहितीकरता व्हॉट्सअप करा. तसेच जे टेक्निकल पोस्ट आहेत त्याचं देखील मटेरियल अवेलेबल आहे, जसे की समाजसेवा अधीक्षक, lab technician, pharmacist, lab assistant, ECG technician, X-ray assistant technician, staff nurse, ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver आणि डेंटल टेक्निशियन या सर्व पदांवर टेक्निकल मटेरियल अवेलेबल आहेत. परीक्षेत 40 प्रश्न विचारले जाणारे टेक्निकलवर आणि 60 प्रश्न नॉन टेक्निकल विचारले जाणारे. त्यामुळे दोन्ही मटेरियल तुम्हाला घेणं गरजेचं आहे. दोन्ही मटेरियल जर सोबत घेतलं तर तुम्हाला ऑफर देखील प्रोव्हाइड केली जाईल. तर लगेचच व्हॉट्सअप करा. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरिता लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, प्रश्न आणि शॉर्ट नोट्स देतोय. सोबत पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन यावर देखील प्रश्न आहे आणि बाकी इतरही टॉपिक आपण कव्हर केलेत. 19,000+ प्रश्न आहे. प्राईज आहे 499. याकरता 9356256034 यावर व्हॉट्सअप करून हा मटेरियल परचेस करा. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील विद्यार्थी मित्रांनो परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तसेच टेक्निकल पोस्ट कल्याण डोंबिवलीच्या उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, स्थापत्य यांत्रिकी कनिष्ठ अभियंता, X-ray technician, staff nurse, physiotherapist आणि ड्रायव्हर याकरिता टेक्निकल मटेरियल अवेलेबल आहे. हे देखील घेऊ शकता. याकरिता 9356256034 यावर तुम्हाला व्हॉट्सॲप करायचं आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर या परीक्षेकरिता 18,000+ प्रश्न आहे. प्राईज आहे 499. व्हॉट्सॲप करा किंवा हा जो कोर्स आहे तो तुम्ही ऑनलाईन देखील परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं? एक लाईक करायचं आहे. व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक, तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला देखील Join करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.